डॉक्टर झाली तू? ते काय?
पप्पा यायचं ना
हं. त्याच्यामध्ये काय असते?
याच्यामध्ये का काय करते?
हं. हां, औषध असते ना.
काय करते?
इंजेक्शन कुठं आहे? हां, औषधाची बॉटल कुठे आहे? ती वाली. ते कानाला लावून डॉक्टर चेक करतात पेशंटला. पेशंटला चेक करणार आहे तू?
आ हा.
पेशंटला चेक करणार आहे? डॉक्टर होणार आहे का तू? हं?
काय आहे?
ते ते काय चेक करायचंच असतं पेशंटला.
केक
हं.
आणि काय आहे?
ती कैची.
काय कापायचं?
हं. त्यांनी
हा
पेशंटला काही लागलं असेल तर ते
हा.
त्यांनी एका पण पट्टी का त्यांना पट्टी कापायची असते.
पट्टी.
हं. ते लावून काय पेशंटला चेक करणार आहे तू?
हम्म.
हां का?
याला पेन आहे का?
हं?
याला पेन आहे का?
पेन?
हा.
पेन कशाला?
याला याला
त्याला त्याला पेन कशाला लागते?
काय आहे हे?
हं?
हे
ते
हा.
चेकअप करायचं असेल काहीतरी.
काय
चेकअप करायचं असेल काहीतरी.
काय?
चेकअप करायचं असेल.
चेकअप.
हं. डॉक्टर झाली तू?
शेंगते पण.
हं, ते बसवायचं ना व्यवस्थित मग.
हा.
तू डॉक्टर आहे ना, व्यवस्थित बसवायचं ना.
हा. बच्चे याला.
हं. बसवता येत नाही. ते काय इंजेक्शन आहे का?
काय?
इंजेक्शन आहे ते.
हा.
ए, औषधाची बॉटल कुठे आहे? ते आहे का?
हे पियायचं.
काही हं.
ते पियायचं.
यायचं आहे.
हा.
हं.
काय?
ते ताप मोजायचं.
हा. हा.
ताप मोजायचं.
शे.
ते ट्रे आहे असंच.
हे.
हं.
हे.
ते वालं.
हा.
ते वालं ते पण चेकअप करायचं आहे काहीतरी. कैची, कात्री, दोन दोन कात्री आहे ना? ती पण कात्रीच आहे ना? ते चाकू.
चाकू.
चाकू. ते लावून चेक करणार आहे तू पेशंटला.
पप्पा पट्टा बरोबर.
हं. बरोबर बसला.
हो.
आता पेशंटला चेक करणार आहे तू?
काय?
ते लावून चेक करणार आहे पेशंटला.
हम्म.
हा का? कसं चेक करायचं?
हम्म.
ते खाल खाल्ला खाल्ला हातात धरा.
शिक्षक.
ते ते लालवालं ते.
काय?
ते ते रे ते त्याचं.
हे. हे.
त्याचं त्याचं त्याला आहे ना ते ते खाली खाली.
हे. काय?
ते कानात घाल.
काय घालू? हे. हे. मग काय घालू? हे.
मग ते खालचं हातात धरायचं.
काय?
हे वालं, हे वालं.
काय?
हा, ते समोर समोर ते खालचं.
हे.
ते रे ते ते त्याचं ते नळी नळी.
काय?
ते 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 खालचं.
हे.
हे वालं, हे वालं.
हे वाला?
हे ना. हां, ते हातात धरून चेक करायचं पेशंटला. असं लावायचं इथं इथं लावायचं असतं पेशंटला. डॉक्टर झाली तू? डॉक्टर झाली. ते काय इंजेक्शन आहे?
हम्म.
हं.